दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पहा.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 15 जानेवारी 2019 म्हणजेच मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आम्ही कास्तकार परिवारातर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण पाहणार आहोत आजचे कापूस पिकाचे संपूर्ण maharashtra तील बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बाजूला येणारी घंटी दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स मिळत राहतील. तर बाजारभाव हे पुढीलप्रमाणे: जालना बदनापूर सर्वसाधारण दरात कापसासाठीचे 5350 रुपये, त्यानंतर अमरावती 5325 रुपये, सिल्लोड 5600 रुपये, सावनेर 5400 रुपये, परतूर 5350 रुपये, भद्रावती 5125 रुपये, जालना हायब्रिड वाहनासाठी 5325, परभणी 5345 रुपये, उमरेड 5400 रुपये, मनवत 5475 रुपये, काटोल 5200 रुपये, त्यानंतर वर्धा 5400 रुपये, किल्ले धारूर 5475 रुपये, मारेगाव 5400 रुपये, चिमूर 5320 रुपये, पुलगाव 5570 रुपये. तर कास्तकार बंधूंनो, हे होते दिनांक 15 जानेवारी 2019चे कापूस पिकाचे maharashtra तील बाजार समित्यांचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईबचे लाल बटन दाबून चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारी घंटी दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट्स मिळत राहतील. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय maharashtra.